नमस्कार, मी पूजा आपल्या सर्वांचं स्वागत करते महाराष्ट्र न्यूज या आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा आपला विषय आहे 32 शिराळ्याची नागपंचमी. भारत हा एक असा देश आहे जो परंपरा, भावना आणि श्रद्धा याचं एक अद्वितीय मिश्रण आहे. पण काही परंपरा अशा असतात ज्या काळाच्या ओघात हरवू पाहत आहेत. तर आत्ताची जी गोष्ट आहे ती sangli जिल्ह्यातील बत्तीस शिराळा इथल्या नागपंचमीची आहे. इथे जिवंत नागाची पूजा केली जाते. शेकडो वर्षांची ही परंपरा आजही हजारोंच्या श्रद्धेचा विषय आहे. 10व्या 11व्या शतकात महायोगी गोरक्षनाथ महाराज हे लोकांचे प्रबोधन करत बत्तीस शिराळा येथे आले होते. श्रावण शुद्ध पंचमी दिवशी ते भिक्षा मागण्यासाठी एका स्त्रीच्या घरापर्यंत पोहोचले, परंतु भिक्षा घेऊन यायला त्या स्त्रीला उशीर झाला. भिक्षा देण्यासाठी उशीर झाल्यामागचे कारण विचारता त्या स्त्रीने सर्व हकीकत सांगितली. नागपंचमीचा दिवस असल्यामुळे ती स्त्री मातीच्या नागाची पूजा करत होती. हे सर्व ऐकल्यानंतर गोरक्षनाथ महाराज यांनी त्यांना प्रश्न केला की तू मातीच्या नागाची पूजा करण्याऐवजी खऱ्या जिवंत नागाची पूजा करशील का? असा प्रश्न विचारता समोरून लगेच हो म्हणून उत्तर आले आणि हे हो म्हणून उत्तर आल्यानंतरच 32 शिराळ्यामध्ये जिवंत नागाची पूजा करण्याची परंपरा ही सुरूच झाली. पूर्वी इथे मिरवणुका निघायच्या, ढोल ताशे, शेकडो लोक, सजवलेले ट्रॅक्टर आणि जिवंत नाग. संपूर्ण गाव अगदी नटून उठायचा आणि यामध्येच एकतेचं, परंपरेचं आणि श्रद्धेचं सामूहिकरित्या दर्शन व्हायचं. ज्याप्रमाणे गावोगावी गणेश मंडळे असतात त्याचप्रमाणे 32 शिराळ्यामध्ये 65 ते 70 नागमंडळे आहेत आणि याच मंडळांच्या माध्यमातून बत्तीस शिराळा येथे नागपंचमी साजरी केली जाते. पूर्वी नागपंचमीच्या बरोबर एक महिना अगोदरपासून अंबामाता मंदिरात नारळ फोडला जायचा आणि तिथून नाग पकडण्यास सुरुवात केली जायची. तर नागपंचमीच्या निमित्ताने बत्तीस शिराळा येथे उंच उभा राहणारा नाग, उत्कृष्ट नाग आणि जाड नाग अशा विविध स्पर्धा आयोजित केल्या जायच्या. कोणतीही इजा किंवा हानी न पोहोचवता नागपंचमी झाल्यानंतर त्या नागांना जिथून आणले असायचे तिथेच परत सोडले जायचे. परंतु आता नाग पकडण्यावर बंदी असल्यामुळे प्रतिकात्मक नागाची मूर्ती बनवली जाते आणि त्या मूर्तीचीच जिवंत नाग समजून पूजा केली जाते. परंतु 2002 साली प्राणी हक्क संघटनेने या गोष्टीचा विरोध केला आणि त्यानंतर उच्च न्यायालयाने देखील जिवंत नाग पकडण्यास बंदी घातली. आणि या एका गोष्टीमुळेच ही जी परंपरा होती जिवंत नागाची पूजा करणे, या परंपरेला ब्रेक लागलेला आहे. परंतु आता कुठे ना कुठेतरी आशेचं किरण दिसू लागलेलं आहे आणि याचं कारण म्हणजेच भाजप आमदार सत्यजित देशमुख यांनी विधानसभेमध्ये लक्षवेधी सूचना मांडून या परंपरेला पुन्हा सुरू करण्यात यावं यासाठी मागणी घातलेली आहे. सत्यजित देशमुखांच्या या गोष्टीला राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांचाही पाठिंबा मिळाला होताच, पण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही निवडणुकीवेळी असे आश्वासन दिलेच होते की ही परंपरा पुन्हा नक्कीच सुरू होईल. तर माझा आता आपल्या सर्व प्रेक्षकांना असा प्रश्न आहे की कायद्याच्या चौकटीत ही श्रद्धा पुन्हा जिवंत होऊ शकते का? त्याचप्रमाणे प्राणी आणि परंपरा यांचा योग्य समतोल राखता येईल का? 32 शिराळ्याची नागपंचमी ही फक्त पूजा नव्हे, तर ती आहे लोकांची ओळख, शतकानुशतकांची आस्था आणि त्याचबरोबर धगधगत असणारी जिवंत परंपरा. पण ही परंपरा म्हणजेच 32 शिराळ्याची या प्रकारची नागपंचमी ही परत यावी की नाही हा निर्णय मात्र आता सर्वस्वी शासनाकडेच राहील. तर प्रेक्षक वर्ग, आता अवघ्या काही दिवसांवर नागपंचमी येऊन ठेपलेली आहे आणि याच मुद्द्यावर मी तुम्हाला असं विचारते, हा प्रश्न आहे माझा आपल्या सर्व प्रेक्षकांना की ही परंपरा परत यावी की नाही, यावर तुमचं जे काही मत असेल ते नक्की कमेंट करून आम्हाला कळवा.